नमस्कार, Mayuris World तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मोड आलेल्या मुगाचा डोसा. खूप मस्त आणि कुरकुरीत असा डोसा तयार होतो आणि विशेष म्हणजे हा खूप प्रोटीन रिच असा आहे. तर इथे मी रात्रभर मुगाला असं भिजत टाकलेलं होतं, हिरवे मूग घ्यायचे आणि त्यानंतर ते भिजल्यानंतर त्याला असं कपड्यात एक ते दोन दिवस बांधून ठेवायचे. थंडी असल्यामुळे थोडं मोड यायला टाईम लागतो, पण बघू शकता तुम्ही मस्त मोड आलेले. आता हे मोड आलेले जे मूग आहेत ना त्याला आपण मिक्सरमध्ये टाकून घेणार आहोत आणि त्यासोबत आपण लसूण आणि हिरवी मिरची घ्यायची आहे. तर हिरवी मिरची घेतल्याने ना अजून जास्त चव वाढते, म्हणून हिरवी मिरचीचा वापर करा या रेसिपीमध्ये. आणि त्याला कापून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये टाकण्याच्या आधी. आणि त्यासोबतच आपण इथे जिरं टाकणार आहोत आणि धणा धणा पावडर टाकणार आहोत. तर धण्याची पावडर टाकण्याऐवजी तुम्ही अख्खे धणेसुद्धा वापरू शकता या रेसिपीमध्ये. आणि नंतर आपण हे जे सगळं मिक्सचर आहे ना हे एका भांड्यात काढून घेणार आहोत. असं मी दोन बॅचेसमध्ये हे सगळं वाटून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यात आणि ते सुद्धा या मिक या मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि सोबतच आपण इथे बेसनचा वापर करणार आहोत. तर इथे बेसन मी घेतलं आहे तीन चमचे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. बेसन घेतल्याने ना छान असं बाइंडिंगला छान होतं, म्हणजे जे आपलं जे हे बनणार आहे ना मुगाचा जो डोसा बनणार आहे ना तो अगदी इव्हनली बनेल आणि अजून अजून जास्त हेल्दी बनेल, कारण प्रोटीन खूप असतं बेसनमध्ये सुद्धा. आणि विशेष म्हणजे ही जी रेसिपी आहे ना ही बनवायला खूप सोपी आहे आणि आणि टेस्टला खूप मस्त आहे, खूप छान लागते, चविष्ट असा आणि पौष्टिक असा नाश्ता तुम्ही नक्की बनवून बघा. इवन तुम्ही मुलांच्या डब्यातसुद्धा देऊ शकता. आणि सोबतच मी इथून वरतून थोडेसे तीळ टाकून घेतले, तिळाचे असे दाणे टाकून घ्यायचे आणि थोडंसं तेल साईडने सोडून द्यायचं आहे, म्हणजे खालच्या साईडने हा छान क्रिस्पी होऊन जाईल. आपण इथे तांदळाचा वापर करत नाही आहोत, कारण आपल्याला थोडं हेल्दी व्हर्जन हवं आहे, म्हणून आपण इथे तांदूळ नाही वापरत आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडं तांदळाचं पीठसुद्धा टाकू शकता, अजून थोडं क्रिस्पी होईल. पण तरीसुद्धा ही रेसिपी खूप छान लागते, जर तुम्ही अशा प्रकारे जर बनवली ना तर अगदी मस्त लागते. आणि हा जो डोसा आहे ना याला कुक व्हायला आपल्या नॉर्मल डोस्यापेक्षा थोडा जास्त टाईम लागतो म्हणून आणि त्याला लो टू मीडियम फ्लेमवरच कुक करायचं आहे, एकदम हाय फ्लेमवर कुक नाही करायचं आहे, नाही तर तो जळून जाईल आणि चविष्ट म्हणजे चव थोडी बिघडून जाईल. आणि त्यानंतर इथे मी दुसरा तिसरा असं सगळे बनवून घेते आणि गरमागरम हे डोसे सर्व करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हे जी रेसिपी आहे ना ही खूप चविष्ट झाली आहे, अगदी टेस्टी झाली आहे. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye.